आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sangli जिल्ह्यामध्ये मोटरसायकल चोरी करणारी आंतरजिल्हा टोळी अटकेत. एकूण सहा लाख पंचावन्न हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त. सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजीचे दरम्यान जुना समडोळी रोड, मोहिते गल्ली, सांगली येथे फिर्यादीचे राहते घरासमोर लावलेली बुलेट एम एच दहा डी वाय बत्तीसशे बहात्तर ही फिर्यादीचे संमतीशिवाय आरोपींनी फिर्यादीचे संमतीशिवाय मुद्दाम लबाडीने चोरून नेली आहे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून आरोपींचा शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करण्याचे आदेश वरिष्ठांनी दिले होते. त्याप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाणेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक महादेव पोवार व अंमलदार यांचे एक पथक तयार करून पोलीस ठाणे हद्दीत मोटरसायकल चोरी करणारे आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करून गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपींचा शोध घेत असताना पथकातील अंमलदार योगेश पाटील यांना सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक माहिती व गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी संकेत तानाजी ढगे, हर्षवर्धन उल्हास माने हे सदर गुन्ह्यामध्ये चोरलेल विक्रीकरिता सांगली आष्टा रोडने येणार आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने वरील सर्व पोलीस पथक रचून त्यांना ताब्यात घेऊन त्यांचेकडे मिळून आलेले बुलेट याची खात्री केली असता त्यांनी सदरची बुलेट ही जुना समडोळी रोड, मोहिते गल्ली, सांगली येथून चोरी केल्याची कबुली दिल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांना विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता त्यांनी आणखीन तीन बुलेट तसेच दोन मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिल्याने त्यांचेकडून एकूण चार महागड्या किंमतीच्या बुलेट व दोन मोटरसायकली असा एकूण सहा लाख पंचावन्न हजार रुपये किंमतीचा सहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास योगेश पाटील हे करीत आहेत. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.